नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरे स्नॅक्स बनवणार आहोत, तेही अगदी मोजून त्याला पाच ते दहा मिनिटच लागतील. आणि त्यासोबत त्याच्यावरती जो मसाला टाकतो आपण, ज्याने आपलं जे स्नॅक्स असतात ते चटपटीत होतात, तो मसालाही पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, चला तर मग पाहूया. आता हे स्नॅक्स बनवण्यासाठी मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही घेऊ शकता. आणि त्यासोबत एक अर्धी ते पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्या रव्यामुळे आपले जे स्नॅक्स आहेत ते छान कुरकुरीत होतील. त्यानंतर अर्धी वाटी होईल इतकं मी तेल घेतलेलं आहे. तेल थंडच आहे, रूम टेम्परेचरचंच आहे. अर्धी वाटी घेतलं होतं, त्याच्यातून थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच मी आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं. आणि हे तेल आता आपण या पिठाला छान हाताने चोळून घ्यायचं आहे. हे तेल आपण टाकल्यामुळे आपले जे स्नॅक्स आहेत ते छान कुरकुरीत होतात. आणि हे स्नॅक्स तुम्ही जर बनवले तर महिनाभर अगदी सहज टिकू शकतात. आता मुलांच्या टिफिनला वगैरे द्यायला स्नॅक्स द्यावंच लागतात, त्यापेक्षा ते घरी आपण जे बनवलेले आहेत तेच दे दिले तर काहीच हरकत नाही. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचाही याच्यामध्ये वापर करू शकता. आणि गव्हाचे जे स्नॅक्स पाहायचे असतील तर तेही माझ्या चॅनलवरती आहेत. आता हे तेल आपण छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि हे आपण जेव्हा असं पिठाची मूठ बांधू तेव्हा हे असं मूठ तयार होते पिठाची. अशी जर मूठ तयार झाली तर हे तेल आपल्या पिठाला व्यवस्थित झालेलं आहे असं समजून जायचं. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जेव्हा स्नॅक्स कुरकुरीत हवे असतील तेव्हा आपण हे पीठ थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे आपले जे स्नॅक्स असतात ते छान कुरकुरीत होतात. आणि माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज शेअर करायलाही विसरू नका आणि एक सबस्क्राईब करून लाईक करायलाही विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आणि एका सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळत असतं, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर शेअर करायलाही विसरू नका. आता हा आपण पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
आता हे पीठ जेव्हा आपण या गोळ्या गोळ्याची पोळी बनवणार असतो तेव्हा याला तेल लावून घ्यायचं आहे. पीठ न लावता तेल लावून घ्यायचं आहे. पीठ जर तुम्ही लावलं तर ते तेलामध्ये पीठ पूर्ण करपून ते तेल जे आहे ते काळं बनून जातं. त्यामुळे आपण हे तेलातच पोळी लाटून घेणार आहोत. आणि ही पोळी अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला जमेल तेवढी पातळ करून घ्यायची आहे. आणि ही पोळी लाटून झाली की आपल्याला हवे ते शेपचे आपण ही पोळी कट करून घेऊन ते तळून घेऊ शकतो. आता पोळी छान लाटून झाली की आपल्याला हवे ते शेप आपण याला कट करून घ्यायचं. जे मुलांना जे शेप आवडतात त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि कट करून झाल्यानंतर कढईमध्ये छान तेल घ्यायचं आहे आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवली तर आपले जे स्नॅक्स आहेत ते कुरकुरीत नाहीत होणार, सॉफ्ट होतील. त्यामुळे गॅसच्या फ्लेमकडे आवर्जून तुम्ही लक्ष द्या आणि तेलामध्ये हे टाकत असताना हाताची काळजी घ्या. आता हे आपण लो टू मीडियम फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. याला हलकासा हल गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता तुमच्या मुलांना जो शेप आवडतो त्या शेपचं तुम्ही कट करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि रेसिपी अर्ध्यावर सोडून जाऊ नका. आपण आता याच्यावरती जो चटपटीत मसाला असतो, बाहेरचे जे आपण स्नॅक्स आणतो त्याच्यावरती जो चटपटीत मसाला असतो तो मसाला आपण बनवणार आहोत, जेणेकरून आपलेही स्नॅक्स विकतच्या स्नॅक्ससारखे चटपटीत होतील. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघायचीच आहे. आणि हे तेलामध्ये सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा कलर येईल.
आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझ्या चॅनलवरती आज सहाशेच्या वरती सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. हे तुम्ही पाहू शकता आपल्या या स्नॅक्सना हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये सर्व मी हे तळून घेऊन एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता खूप कुरकुरीत झालेले आहेत. चला तर मग आता आपले हे तर रेडी आहे. आता याचा मसाला बनवूया. त्यासाठी मी अर्धा चमचा होईल इतकं काळं मीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी मॅगी मसाला टाकलेला आहे. मॅगी मसाल्याने आपल्या या स्नॅक्सना खूप खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर याच्यामध्ये मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. बेडगी मिरची पावडरने कलर कलर खूप छान येईल आणि तिखट आपल्याला जसं हवं तसं होईल. आणि त्यानंतर आपलं जे साधं मीठ असतं ते एक अर्धा चमचा मी घेतलेलं आहे, कारण आपल्या स्लॅ स्नॅक्समध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण याच्यामध्ये मी कमी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, काळं मीठ अर्धा चमचा, मॅगी मसाल्याचा एक छोटा पाऊच असतो तो, बेडगी मिरची पावडर आणि आपलं साधं मीठ अर्धा चमचा. तो याच्यावरती छान स्प्रिंकल करून याला सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. आणि हे आपले चटपटीत विकत आणल्यासारखेचे स्नॅक्स तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगत जावा. तुमच्या एका कमेंटमुळे सुद्धा खूप छान वाटतं रेसिपी पुन्हा शेअर करायला. आणि माझा लाँग व्हिडिओ हा खूप दिवसाने आलेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर येऊ द्या. चला, माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.